शिवाजी महाराज, लोकमाता अहिल्याबाई होळकर, राजर्षी शाहू महाराज आणि या सर्वांच्या संकल्पनेला आपल्या भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करून आपल्याला हक्क आणि अधिकार मिळवून दिलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच ज्या ज्या महान मानवांनी आणि महान स्त्रियांनी बहुजनांचं राज्य यावं, बहुजनांचा विकास व्हावा आणि बहुजनांचं शासन प्रस्थापित व्हावं म्हणून त्याग दिला, योगदान दिलं, त्या सर्व मान्यवरांच्या प्रतिमेसमोर मी नतमस्तक होतो. आजच्या या वागलगाव येथील अहिल्याबाई होळकर जयंतीचे कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सर्व व्यासपीठावरील माझे सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या गावातील सर्व अहिल्याप्रेमी बहादर मतदार बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या समोर काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु त्या अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी अनेक वक्ते आपल्याला बोलणार आहेत. परंतु हा समाज जागृत झाला पाहिजे, समाज संघटित झाला पाहिजे आणि कुठंतरी आपण समाजाच्या चळवळीमध्ये पुढे आलं पाहिजे, हे कळकळीचं आव्हान करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मित्रो, राजकारणामध्ये सर्वच ठिकाणी आपल्याला डावलल्या जात आहे, समाज संघटित नसल्याचं एक ते कारण आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या पद्धतीने आपण सुद्धा शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. धनगर समाजाच्या बांधवांनी जास्तीत जास्त शिकून शासकीय सेवेमध्ये प्रावीण्य मिळवलं पाहिजे. मित्रो, मी माझं गाव येरडा आहे आंबेजोगाई तालुक्यातलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मी गोपीनाथ मुंडे, आम्ही सगळे कॉलेजचे क्लासमेट असल्यामुळं मी कॉलेजवर लेक्चरर म्हणून नोकरी लागलो होतो, परंतु मुंडे साहेबांसाठी मी नोकरी सोडून दिली आणि त्यावेळेसपासून मी पक्षाचं काम करीत आलेलो आहे. माझ्या शिक्षणाचा आदर्श घेऊन माझ्या गावातले कमीत कमी आज पाचशे पोरं सर्व्हिसला आहेत, माझ्याही घरातले सगळे मुलं सर्व्हिसला आहेत. गावात मुली, आत्ता काल परवा माझ्या गावातल्या तीन मुली माझ्या पुतण्याच्या आणि भावाच्या मुली पोलीसमध्ये भरती झाल्यात. आज गावातले दोनशे पोरं कमीत कमी शिक्षक आहेत. हे शिक्षणाचं महत्व आपल्याला सगळ्यांना समजवण्यासाठी मी या ठिकाणी इथं उभा राहिलेला आहे. म्हणून तो आपल्या समाजात शिक्षणाचा अभाव आहे आणि हे अभाव दूर करण्यासाठी शिक्षण म्हणजे काय नुसतं सोपं नसतं ते. एकदा माणूस शिक्षण शिकला, पुस्तक वाचलं, जे पुस्तक वाचते त्याचं मस्तक कधी नतमस्तक होत नसते आणि कुणापुढे ते झुकत नसते. म्हणून आपण स्वाभिमानानं सन्मानानं जीवन जगण्यासाठी आपल्या लहान लहानाच्या बालकाकडे लक्ष द्या, सगळ्याला शिक्षणामध्ये सेवेची संधी द्या, शिक्षण शिकवा आणि आपला समाज एक संघ ठेवण्यासाठी आणि कुठलाही राजकारण कुठल्याही राजकारणी नेत्याला त्याची जागा दाखवण्यासाठी आपण काय आहोत हे लक्षात आलं पाहिजे की धनगर समाज एक प्रामाणिक समाज आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा समाज असून सुद्धा राजकीय त्याची अवहेलना झालेली आहे.
मित्र हो, राजकारणामध्ये आपल्या समाजाला विशेषतः प्रत्येक ठिकाणी डावललं जातंय आणि डावललं जाण्याचं कारण काय आहे तर आपण असंघटित आहेत. आणि जोपर्यंत आपण संघटित होत नाहीत, आपण एकत्र येत नाहीत, तोपर्यंत कुठलाही नेता आपल्याकडे लक्ष देणार नाही. म्हणून मी आज सगळ्यांना विनंती आहे की कुठलीही निवडणूक असो, सगळ्यांनी एक संघ राहा. मी ज्या वेळेला पक्ष राजकारणात शिरलो त्यावेळेला माझा ऐंशी टक्के समाज मी गोपीनाथ मुंडेच्या पाठीमागे उभा केला साहेब, बीड जिल्ह्यातला साहेब ऐंशी टक्के समाज मी समाजात पूर्ण जिल्ह्यातला साडेतीनशे गावामध्ये पक्षाच्या शाखा काढल्या बीड जिल्ह्यात आणि समाज मुंडे साहेबांच्या पाठीशी उभा केला. आणि एवढा मोठा समाज उभा करून सुद्धा आपल्याला आज तिथं सुद्धा न्याय पूर्ण शंभर टक्के मिळाला नाही. मी कालही मुंडे साहेबांच्या पुण्यतिथी निमित्तानं गोपीनाथ गडावर गेलो होतो. महादेव जानकरांची आणि गोपीनाथ मुंडेची कमिटमेंट मीच करून दिली. राजकारणामध्ये कुणाला बरोबर तरी जावं लागते, कुणाकडून तरी काही घ्यावं लागतंय, हे सगळ्या गोष्टी राजकारणात आपण शिकल्या पाहिजेत. म्हणून आपल्या सगळ्यांना या जयंतीच्या निमित्तानं मला बोलावलं, म्हणून आपल्या समाजाला मी सगळ्यांना विनंती करतो की वारंवार सगळ्या समाजाच्या बैठका घ्या, मेळावे घ्या, एकसंघ राहा, काम करा, मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आणि कुठल्याही राजकारणामध्ये जर आपल्याला थोडंसं अग्रेसर भूमिका घ्यायची असेल तर संघटित होऊन थोडंसं त्याग करा आणि राजकारणाची पुढील दिशा ठरवा. एवढी आज संयोजकांनी मला या.